नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सून हा एक असा फेनोमेना आहे की ज्याचे संपूर्ण शोध अजूनपर्यंत लागले नाही. मॉडर्न ज्युलियन ऑसिलेशन म्हणजेच MJOबद्दल अजूनपर्यंत कुणीच कॉन्फिडेंटली बोलत नाही. एवढंच काय की विजा कशा चमकतात याच्याबद्दलही नवीन थेअरी येते आणि जुन्या मागे पडतात, असे हे सगळे प्रकार घडत असतात. हवामान अंदाज व्यक्त करणाऱ्या संस्थाच्या चढाओढीत स्पर्धात शेतकरी हा होरपळला जात असतो, हे आपण दरवर्षी पाहत आहोत. मी मे महिन्याच्या सुरुवातीपासून IOD हा व्हेरी पॉझिटिव्ह राहणार नाही हे सांगत आहोत. ला निना जून महिन्यात डेव्हलप होईल, ठीक आहे, आणि यावर्षी पावसाळा समाधानकारक राहील. परंतु कुठे कधी पेरणी केली गेली पाहिजे बघा, monsoon northern limit of monsoon दाखवण्यातही स्पर्धा होणार आहे. म्हणजे कोण लवकर सांगते, कोण लवकर बातमी देते, असे प्रकार घडतील. आपण तर अनऑथराईज आहोत, आपण त्या स्पर्धेत नाही. आपण फक्त आपला उद्देश हा आहे की शेतकऱ्यांच्या पेरण्या हुकल्या नाही पाहिजे. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, एक कमेंट आहे नितीन शिंदे यांची. सर, आता जो पाऊस चालू आहे सध्याच्या परिस्थितीत, याचा मान्सूनवर काही परिणाम होणार का? त्यांचं म्हणणं असं आहे की आता जो पाऊस चालू आहे, अशा वेळी पाऊस येत आहे, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण होत आहे आणि मान्सूनचा पाऊस पडण्यासाठी हे वातावरण किती अनुकूल आहे. तर प्री मान्सूनचा पाऊस कसा होत असतो हे आधी समजून घ्या. प्री मान्सूनचे महिने मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने प्री मान्सूनचे असते. प्री मान्सून सीझनमध्ये का पाऊस येतो लँडवर? विषुववृत्तापासून कर्कवृत्ताकडे मार्च महिन्यात सूर्याचा प्रवेश चालू झालेला असतो. त्याला 23.5 डिग्री नॉर्थ जाणे आहे, म्हणजे सूर्याला जाणे नाही. ॲक्च्युली ही मुवमेंट पृथ्वीची असते, पण आपण सूर्य उगवला, सूर्य डुबला ह्या गोष्टी करत असतो. ॲक्च्युली पृथ्वीची ही मुवमेंट असते, ठीक आहे, सूर्याची ही मुवमेंट नसते. पण सोप्या भाषेत शेतकऱ्यांना समजण्यासाठी आपल्याला असं बोलावं लागेल की सूर्याला 23.5 डिग्री नॉर्थ पोहोचणे आहे. जेव्हा सूर्य 23.5 डिग्री नॉर्थ पोहोचतो तेव्हा लँडवर जबरदस्त तापमान राहते. थार डेझर्ट 45 ते 47 डिग्री सेल्सिअस ह्या दिवसात तापमान तिथे मेंटेन होते. आणि अरबी समुद्रातली मान्सूनची शाखा आणि बंगालच्या उपसागरातल्या मान्सूनच्या शाखेला जाणे कुठे आहे, तर बाकीच्या गोष्टी सांगत नाही, एक गोष्ट की थार डेझर्ट, ठीक आहे, तर तिथे पोहोचणे आहे. आता मान्सूनचा पाऊस का पडतो की मध्ये झाडं आहे, डोंगर आहे, पर्वत आहे, टेकड्या आहे म्हणून, नाहीतर सरळ सरळ हा पाऊस राजस्थानमध्ये जाऊन पडला असता, ठीक आहे. आता प्री मान्सूनचा पाऊस, मी त्या याच्यावर येणार आहोत कमेंटच्या विषयावर, ते फार महत्त्वाचं आहे. आता प्री मान्सूनचा पाऊस का होतो? प्री मान्सूनचा दोन प्रकारे पाऊस होतो. एक स्थानिक ढग म्हणून, स्थानिक ढग बाष्पाने बनतात. नाल्या, नाले, विहिरी, नद्या, तलाव, आपण वाळू घालतो ते कपडे, घरातलं सांडपाणी, ह्या सगळ्या या बाबीचं बाष्पीभवन कंटिन्यू होत राहते, याचे ढगं बनतात, तापमान ऑलरेडी असते, संघनित होऊन पाऊस पडतो. दुसरी बाब, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात हाय प्रेशर निर्माण होते. हाय प्रेशर ज्यावेळेस निर्माण होते, हवा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरते, त्याला अँटीसायक्लोन म्हणतात, पण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ते हवा फिरते, म्हणून त्यावेळेस बाष्प लँडवर फेकल्या जाते. ऑलरेडी तिथे तापमान जास्त असते म्हणून तिथे पाऊस होतो. ठीक आहे. मान्सूनचा प्रकार काय असतो? मान्सूनमध्ये लोकल सिस्टम कार्यरत राहत नाही. बंगालच्या उपसागरातली आणि अरबी समुद्रातली सिस्टम कार्यान्वित होते. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पाऊस देते. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातली शाखा मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात पाऊस देते. ठीक आहे. दोन्ही शाखेला जाणे कुठे आहे? थारच्या डेझर्टमध्ये. ठीक आहे. हे मॅकॅनिझम ऑफ मान्सून आहे. बऱ्याचदा मी ह्या गोष्टी समजावून सांगितल्या. आता नितीन शिंदे भाऊचं म्हणणं आहे की पाऊस कसा होईल, तर बघा, ला निना ॲक्टिवेट होत आहे म्हणजे दुष्काळी परिस्थिती नाही. जर दुष्काळी परिस्थिती असती तर वातावरण जर लँडवरचं थंड झालं तर स्थानिक ढगं बनून सुद्धा पाऊस होत नाही, कारण त्याला उष्णतेची आवश्यकता असते, ढगं संघनित झाले पाहिजे, त्याचं सांद्रीभवन सुद्धा झालं पाहिजे, ती प्रोसेस वेगळी आहे. तर सध्याची जी परिस्थिती आहे, जून महिन्यापासून जे औष्णिक पॅरामीटर पॉझिटिव्ह होत आहे, IOD जरी व्हेरी पॉझिटिव्ह नसेल तरी तो तटस्थ किंवा लिटिल पॉझिटिव्ह राहण्याचे चान्सेस आहे. ला निना कंडिशन डेव्हलप होण्याचे खूप जास्त चान्सेस आहे यावर्षी, म्हणूनच पाऊस चांगला राहणार अशा विविध संस्था सांगत आहे. ठीक आहे. पाऊस एकंदरीतच कसा राहणार हे कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे 20 जूनपर्यंत. आता आपण दररोजचे लाईव्ह सेशन जे घेणार आहोत, दर एक दिवस आड घेऊ लाईव्ह सेशन घेणार आहोत, त्यात आपण जिल्हा वाईज म्हणजे कोणत्याच जिल्ह्यातल्या कोणत्याच तालुक्याची पेरणी हुकली नाही पाहिजे, हुकली नाही पाहिजे म्हणजे वाया गेली नाही पाहिजे, दुबार पेरणी नाही झाली पाहिजे. एकदा पेरणी झाली की त्यानंतर सततचा 2-4 दिवसाचा पाऊस त्यांना अपेक्षित असतो. मला फार जास्त शेतीबद्दलचं नॉलेज नाही, मी सचिन सर माझ्यासोबत लाईव्हमध्ये राहतील आणि त्या त्या गोष्टी डिस्कस करू आणि त्या प्रकारे आपण शेतकऱ्यांना हवामान अंदाज देऊ आणि सर्व प्रकारच्या पेरण्या सक्सेस करू. आता ह्या प्रकारच्या बातम्या येतच राहील की हे असं होणार आहे, ते तसं होणार आहे, ते तसं होणार आहे. सर्वसाधारण यावर्षी पाऊस राहण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, हे आपण वारंवार मे महिन्यात सांगत आहोत. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट नक्की करा. काही तांत्रिक बाबीवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल ते सुद्धा सांगा. ठीक आहे. तर नितीन शिंदे साहेब, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की La Nina condition IOD little positive जरी असेल तर ह्या गोष्टीचा परिणाम होत नसतो. जर अल्निनो कंडिशन आहे तर नक्कीच गारव्याचा परिणाम होतो आणि पाऊस कमी होतो. ठीक आहे, धन्यवाद.